नमस्कार. भूमी आणि आकाश बोलत असताना तिथे रागिणी लपून या दोघांचं बोलणं ऐकत असते. भूमी म्हणत असते, आकाश, मला आता ना पोलिसांवरही विश्वास राहिला नाहीये, कारण रागिणीने नक्कीच पोलीस मॅनेज केले असतील असं वाटतंय. त्यावर आकाश म्हणत असतो, हे बघ भूमी, डिरेक्टली असं बोलणं योग्य नाहीये, सगळेच पोलीस तसे नसतात. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश, ते सगळं जाऊ दे, पण लवकरात लवकर केसचा निकाल लागला पाहिजे. मी आणखी जास्त काळ माझ्या मुलीपासून लांब नाही राहू शकत. त्यावर आकाश म्हणत असतो, हे बघ भूमी, समजते मला, पण थोडा वेळ दे अजून. आता लवकरात लवकर केसचा निकाल आपल्या बाजूनेच लागेल. त्यावर मात्र भूमी रडत असते. आकाश तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि अशातच आता रागिणी लपून पाहत असताना तिथे असलेला फ्लॉवर पॉट तिच्या धक्क्याने खाली पडतो आणि लगेचच आता भूमीचं लक्ष फ्लॉवर पॉट पडलेल्या ठिकाणी जातं आणि तिथून रागिणी पळताना भूमीला दिसलेली असते. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, आकाश. तेवढ्यात रागिणी बेडरूम पर्यंत पोहोचलेली असते आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, काय झालंय भूमी, साधा फ्लॉवर पॉट पडलाय, घाबरू नकोस तू. आणि अशातच भूमी म्हणत असते, आकाश, तुझ्या काही लक्षात येत नाहीये, आपण जे काही बोलत होतो ना ते सगळं इथे उभं राहून आत्या ऐकत होती. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, काय? आणि अशातच भूमी म्हणत असते, हो आकाश, मला वाटतंय यामागे आत्या काहीतरी नवं षडयंत्र उभं नाही केलं तर नशीब. त्यावर आकाश म्हणत असतो, असं काही नाही होणार, तू काळजी करू नको. आत्याला तर मी आता कोणतंच नवं षडयंत्र उभं करण्याची अजिबातच मुभा देणार नाही. आणि तेवढ्यात आपण पाहतोय बेडरूम पर्यंत गेलेल्या रागिणीच्या मागावर आता भूमी गेलेली असते आणि तेवढ्यात भूमीने आता रागिणीच्या समोर जात थेट तिला सवाल केलेला असतो, काय आत्या, असं चोरून किती दिवस ऐकणार आहात तुम्ही? लक्षात ठेवा, फार काळ तुम्ही आता घरात नाही राहू शकत. त्यावर रागिणी म्हणत असते, काय झालंय भूमी तुला, असं का वागतेस तू माझ्याशी? प्रत्येक वेळेला तू माझ्यावर आरोपच करत असतेस. त्यावर आता भूमी म्हणत असते, आत्या, आम्ही दोघं बोलत असताना तुम्ही तिथे येऊन आमच्या दोघांचं बोलणं ऐकत होतात की नाही? अहो नुसतं ऐकत नव्हतात तर चोरून ऐकत होतात. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, हे बघ भूमी, असा आरोप कुणावरही करू नये. मी तिथून जात असताना माझ्या कानावर पडलं आणि तो फ्लॉवर पाट माझ्या धक्क्याने खाली पडला. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, हो का, मग तुम्ही पळालात का? त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, ते मी घाबरले होते. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, असंच घाबरून राहा तुम्ही, तुम्हाला लवकरात लवकर आता नाही तुरुंगात पाठवले ना तर नावाची भूमी आकाश जागीरदार नाही मी. त्यावर लगेचच आता थेट रागिणी म्हणत असते, बघूया. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमी बेडरूम मध्ये आलेली असते आणि रागिणी मात्र स्वतःशी बोलत असते, या भूमीला जरा जास्तच माज आलाय, हिचा माज लवकरात लवकर उतरवायला हवा, नाहीतर ही माझ्या डोक्यावर बसून मिऱ्या वाटेल. इकडे आपण पाहतोय आता थेट पोलिसांमार्फत आकाशने एक डील केलेली असते की रागिणीला आपल्याला घाबरवून तिच्याकडनं सत्य बदलून घ्यायचं आहे. त्यावर पोलीस म्हणत असतात, हे बघा आकाश महाजन, हे सगळं करणं तितकंसं सोपं नाहीये. उद्या जर हे कोणासमोर आलं तर माझी नोकरी सुद्धा जाऊ शकते. त्यावर आकाश म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला चांगलंच माहितीये की मी तुम्हाला कोणत्याही गोष्टीत अडकवण्याचा प्रयत्न करत नाहीये, तर तुम्ही फक्त माझी एवढी मदत करा. त्यावर आता भूमीनेही इन्स्पेक्टर साहेबांना विनंती करून त्यांच्याकडनं ते सगळं मान्य करून घेतलेलं असतं आणि अशातच आता इन्स्पेक्टर साहेब आकाश आणि भूमीला मदत करायला तयार असतात. इकडे आपण सांगतोय आता आकाश आणि भूमीने तयार केलेल्या प्लॅननुसार आता इन्स्पेक्टर साहेब थेट घरी आलेले असतात. अचानकपणे घरी आलेल्या इन्स्पेक्टर साहेबांना पाहून रागिणीची चांगलीच धावपळ उडालेली असते. तिला कळत नसतं की यावेळी इन्स्पेक्टर साहेब घरी का आलेत आणि अशातच आता त्यांनी रागिणी पटवर्धन कुठे आहेत असं विचारलेलं असतं आणि तेवढ्यात भूमी म्हणत असते, त्या तर आता बेडरूम मध्ये असतील. त्यावर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, त्यांना आत्ताच्या आता खाली बोलवा, आम्ही त्यांना अटक करायला आलोय. हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणी चांगलीच घाबरलेली असते. तिचा पाय आता बेडरूम मधून बाहेर निघत नसतो आणि तेवढ्यात इन्स्पेक्टर जोरात म्हणत असतात, रागिणी पटवर्धन आताच्या आता खाली या, मला माहिती आहे तुम्हाला माझा आवाज ऐकायला येतोय. जर पुढच्या 2 मिनिटात तुम्ही खाली आला नाहीत ना तर मी माझ्या लेडी कॉन्स्टेबलला वर पाठवून तुम्हाला अटक करायला लावेन आणि तीही साधी सुधी अटक नाही तर खेचत फरफटत दांडुक्याने फटके देत तुम्हाला तुरुंगात ने टाकलं जाईल. हे आता एकदम आपल्या डोक्याच्या बाहेर आहे. हे जेव्हा रागिणीच्या लक्षात आलेलं असतं तेव्हा रागिणी स्वतःशी बोलत असते, झक मारलं, गपचूप खाली गेलेलं पत्करेल. आणि रागिणी लगेचच खाली येते. खाली आलेल्या रागिणीला लगेचच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, वाह कशा शहाण्यासारख्या खाली आल्यात आणि चला आता तुरुंगात तुमची चांगलीच खातेदारी करतो. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, पण का का अटक करायला आलात मला, माझा गुन्हा काय? त्यावर लगेचच आपण पाहतोय इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, आमच्याकडे सध्या पुरावा नसला म्हणून तुम्ही आमच्यापासून वाचत होतात ना, पण लक्षात ठेवा आता 2 तासापूर्वीच माझ्याकडे असा पुरावा आला आहे ना ज्या आधारावर मी तुम्हाला नक्कीच नाही म्हटलं तरी 7 वर्षाची सक्त मजुरी शिक्षा करायला भाग पडेल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता रागिणी म्हणत असते म्हणजे, आणि अशातच आपण पाहतोय थेट पोलिसांनी म्हटलेलं असतं, आमच्याकडे असा एक चष्मदीद गवा आहे ज्याने तुम्हाला या महाजनांचं बाळ हॉस्पिटलमधून पळवताना पाहिलं आहे आणि ते तुम्ही ते मंदिराच्या बाहेर, देवळाच्या बाहेर ठेवलं होतं. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, कसं शक्य आहे? त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, आमच्याकडे आहे चष्मदीद गवा. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रागिणीची घाबरगुंडी आलेली असते. रागिणी म्हणत असते, माफ करा मला, हो मीच केलं, पण तुम्ही 7 वर्ष का म्हणताय? मी आता मान्य करते म्हटल्यावर तुम्ही मला माफ करू शकता ना? त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, तुमची शिक्षा माफ करायची की नाही हे आता भूमी आणि आकाश महाजन ठरवतील, ते माझ्या हातात नाहीये. त्यांनी जर केस मागे घेतली तर तुम्हाला काहीच होणार नाही. त्यावर लगेचच आता रागिणी रडगाणं करत असते, भूमी मला माफ कर, हे सगळं मीच केलं आहे, तुझी मुलगी त्या अमोलीकडे आहे, अमोलीकडनं तू तुझी मुलगी सुखरूपपणे मिळवू शकतेस. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आत्या एवढे दिवस तुम्हाला प्रेमाने विचारत होते त्यावेळेला तुम्ही एकदाही म्हटलं नाहीत, पण आज जेव्हा तुम्हाला कळून चुकलं की तुमची चांगलीच गचांडी हलणार आहे त्यावेळेला मात्र तुम्ही सगळं सत्य ओकलं. आणि अशातच आता ते सगळं रेकॉर्डिंग करत इन्स्पेक्टर साहेबांनी म्हटलेलं असतं, रागिणी पटवर्धन आता तर तुला चांगलंच सोलून काढतो. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, म्हणजे? त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर साहेबांनी रागिणीची गचांडी धरत तिला खेचत फरफटत तुरुंगापर्यंत नेलेलं असतं आणि तिला म्हटलेलं असतं, तुझ्याकडनं सत्य वधवून घेण्यासाठी आम्हाला हे सगळं करावं लागलं. आता मात्र पोलिसांकडे व्हिडिओ ऑडिओ रागिणीबद्दलचा सगळंच असतो. रागिणीने स्वतः गुन्हा कबूल केल्यामुळे आता रागिणी चांगलीच काही वर्ष तरी तुरुंगात सडणार हे मात्र निश्चित. त्यावर लगेचच आता रागिणी थेट आकाश आणि भूमीलाच म्हणत असते, आकाश भूमी हे तुम्ही बरोबर नाही केलात, तुम्ही माझ्या भोळेपणाचा फायदा घेतला. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, काय म्हणालीस तू, भोळेपणाचा फायदा? अगं तुला काय डोकं बिकं आहे की नाही? अगं काय बाई आहेस तू, तुझ्यासारखी बाई मी उभ्या जन्मात पाहिले नाही. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, अजूनही पाशी लक्षात ठेव, मी लवकरच परत येईन. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, रागिणी पटवर्धनला चांगलंच सगळ्या बाजूने काठी दांडक्याने फोडून काढलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.